सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आज आपण धम्मपदातील प्रकरण 7 अरहन्त वग्गो या प्रकरणातील गाथांचं पठण करणार आहोत. गतद्धिनो विशोकस्य विपमुक्तस्य सबधि सबगंथपनिहस्य परिलाहो न विजति. मार्ग समाप्तनी शोकरहित होई सर्वथा विमुक्त जो. गाठी सर्व ही क्षीण होता संतापन होई तयास तो. ज्याचा मार्ग समाप्त झालेला आहे, म्हणजे ज्याचा इहलोकातील किंवा परलोकातील प्रवास समाप्त झालेला आहे किंवा जो जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त झालेला आहे, जो शोकरहित असून संपूर्ण विमुक्त आहे, ज्याच्या सर्व गाठी क्षीण झालेल्या आहेत, त्याला संताप होत नाही. उय्युञ्जन्ति सतीमन्तो ननिकेते रमन्ति ते हंसावपल्ललं हित्वा ओकमोकं जहन्ति ते. स्मृतिमान हो उद्योगी गृही कधी ना ते रमती. क्षुद्र जलाशये त्यागी हंस गृह त्यागी तैसे गृहस्थी. स्मृतिमान लोक सतत उद्योगात दक्ष असतात, ते घरात रमत नाहीत. ज्याप्रमाणे डबके सोडून हंस निघून जातात, त्याप्रमाणे स्मृतिमान गृहस्थी लोक सुद्धा मागे घर सोडून निघून जात असतात. ये सन्निचयो नत्थि ये परियात भोजनाम सुयतो अनिमत्तो च विमोक्षो यस्य गोचरो. आकाशेव सकुन्ताणं गति ते संदुरन्नया. संचय वस्तू चेन करी भोजनात मात्रा जानी. निमित्त विहीन शून्य स्वरूप विहरत असे जो निर्वाणी. गती नभी पक्षाची जसे कोणी तयाची ना जाणी. जो कधीही संग्रह करीत नाही, जो भोजनाची उचित मात्रा जाणतो, शून्य स्वरूप त्याचप्रमाणे निमित्त विहीन निर्वाणात जो विहरत असतो, ज्याप्रमाणे आकाशात भ्रमण करणाऱ्या पक्ष्यांची गती अज्ञात असते, त्याचप्रमाणे अशा व्यक्तींची गती सुद्धा अज्ञात असते. यस्सा सवा परिखिन्न आहारे च अनिश्चितो सुयतो अनिमत्तोच विमोक्षो यस्य गोचरो. आकाशे वसकुन्तानं पदन्तस्स दुरण्ययम्. आश्रव ज्याचे क्षीण झाले आहारात आसक्त नसे. शून्य स्वरूप निमित्त विहीन निर्वाणात जो विहरतसे. कोणी न जाणी स्थिती तयाची नभी पक्षाची गती जसे. ज्याचे आश्रव क्षीण झालेले आहेत, जो आहाराविषयी अनासक्त आहे, जो शून्य स्वरूप व निमित्त विहीन निर्वाणात विहरत असतो, त्याची स्थिती आकाशात उडणाऱ्या पक्ष्याची स्थिती शोधण्यासारखेच कठीण असते. एशिंद्रियानी समथंगतानी अस्साय सासारथीना सुदंता पहिन मानस अनासवस्स देवा पितस्स पीहयंती तादिनो. जसे सारथ्याने वशी अश्व केले, इंद्रिये जयाचे तसे शांत झाले. होई अनासक्त अभिमान सोडी, देवास लागे अशाचीच गोडी. ज्याप्रमाणे सारथी घोड्यांना सुशिक्षित करून आपल्या ताब्यात ठेवतो, त्याचप्रमाणे ज्याचे इंद्रिये त्याच्या ताब्यात राहून शांत झालेले आहे, ज्याचा अभिमान नष्ट झालेला आहे, अशा आश्रवरहित पुरुषाची देवता सुद्धा पूजा करतात. पठवी समोनो विरुझती इंद्रखीलूपमोतादि सुबत्तो रहदो वपेत कद्दमो संसारान भवंती तादिनो. प्रतिकार नाही पृथ्वी सठावे, वैसे मनुजाने तटस्थ व्हावे. स्थिर राही जो इंद्रकीला समान, निर्मल असे स्वच्छ डोहा समान. ऐशा नराचे जजाई संपूर्ण, संसारिया सर्व आवागमन. जो पृथ्वीप्रमाणे कोणाचा प्रतिकार करत नाही, जो इंद्रकिला समान नगरद्वारासमोरील स्तंभाप्रमाणे स्थिर व उत्तम व्रतधारी आणि कर्दमरहित म्हणजे चिखलविहीन जलाशयाप्रमाणे निर्मल आहे, अशांना संसार जन्ममरणाचा फेरा नाही. संतं अस्समनं होती संता वाचाच कम्मच सम्मद्दया विमुक्तस्स उपसंतसतादिनो. मन अर्हताचे शांत दिसे वाचानिक कर्माने, उपशांत आणि स्थिर असे अर्जित विमुक्त ज्ञानाने. पूर्णपणे मुक्त आणि उपशांत झालेल्या मनुष्याचे मन शांत असते, त्याची वाणी आणि कर्मही शांत होतात.
अश्रद्धो अकतयूच संदिच्छेदोच यो नरो हतावकासो वंतासो सवी उत्तम पुरुषो. अश्रद्धनीय कृतजानी संधिछेदक जो नरम तोडी पुनर्भव काम वासना उत्तम पुरुष तोची खर. जो श्रद्धारहित आहे, जो अंधश्रद्धारहित आहे, ज्याची सर्व बंधने गळून पडलेली आहेत, ज्याचा आता पुनर्जन्म होण्याची शक्यता नाही, ज्याने कामवासनेचा त्याग केलेला आहे, तोच उत्तम पुरुष होय. गामेवा ये दिवारय्य निन्ने वा ये दिवाथले एत्थारहन्तो विहरन्ति तं भूमि रामणीयकम्. गाव असो वा जंगल, खोल असो किंवा सखल, विहरी अर्हत जया भूमी रमणीय होई असे स्थळ. गाव असो वा जंगल, खोल असो किंवा सखल, जिथे अर्हत विहार करतात अशी भूमी रमणीय असते. रमणीयानी रय्यानी इत्थ न रमते जनो वीतरागा रमिष्यन्ति न ते काम गवेसिनो. असे रमणीय वनसती सामान्य जन नारमती काम भोग शोधना जया वितरागी तिथे रमती. असे रमणीय वन आहे जिथे सामान्य जन रमू शकत नाही. त्या वनात फक्त वितराग पुरुषच रमतात, कारण ते कामवासनेच्या शोधात कधीच नसतात.
अशा तऱ्हेने अरहन्त वग्गो येथील ह्या गाथांचं आपण पठण केलेलं आहे. ह्या अरहंत वग्गोमध्ये अर्हताचे गुणधर्म भगवंतांनी सांगितलेले आहे की अर्हत हा कसा असतो, अर्हताचे गुण काय आहेत इथे नमूद केलेले आहे. सहस्समपि चे वाचा अनर्थपद संहिता एकं अर्थपदं सेयो यं सुत्वा उपसंमती. अनर्थकारी पदयुक्त हजार असती जरी वचने, एक अर्थ पद श्रेष्ठ असे जे ऐकून मन उपशांत बने. अनर्थकारी पदांनी युक्त अशा हजारो वचनांपेक्षा अर्थयुक्त एकच पद श्रेयस्कर होय की जे ऐकून मनुष्य उपशांत होतो. सहस्समपि चे गाथा अनर्थ पद संहिता एकं गाथा पदं सेयो यं सुत्वा उपसंमति. अनर्थकारी पदयुक्त हजार गाथा असती जरी, एकच गाथा श्रेष्ठ असे जी ऐकून लाभे शांती खरी. अनर्थकारी पदांनी युक्त अशा हजारो गाथा जरी कोणी गायल्या तरी एकच गाथा श्रेष्ठ असू शकते जी ऐकून माणूस उपशांत होतो. योच गाथा सतम भासयनत्थ पद संहिता एकं धम्मपदं सेयो यं सुत्वा उपसंमति. अनर्थकारी पदयुक्त गाथा शेकडो गाई कुणी, एक धम्मपद श्रेष्ठ असे लाभे शांती जे ऐकुनी. अनर्थकारी पदांनी युक्त शेकडो गाथा जरी कोणी गायल्या तरी धम्माचे एकच पद श्रेष्ठ आहे जे ऐकून माणसाला शांती प्राप्त होते. यो सहस्सं सहस्सेन संगामी मानुषे जिने, एकंच जेयमत्तानं सवे संग्रामदुत्तमो. हजारो नियन हजार पटीने रणात नर जो जिंकितसे, वदुजा जो स्वतःस जिंकी तोची खरा तो रण जिंकी. संग्रामात हजार पटीने हजारो माणसांना जो जिंकतो त्याच्यापेक्षाही स्वतःला जो जिंकतो, म्हणजे ज्याचा स्वतःच्या इंद्रियावर ताबा आहे, जो विकारमुक्त आहे, तोच खरा संग्राम विजेता होय. अत्ताहवेजितं सेयो याचायं इतरापजां अत्तदन्तस्स पुसस्स निच्चं संयेत चारिणो. स्वजित श्रेष्ठ ही या जगती इतरासी जिंकण्याहुनी, स्वदमनाची ही करणी नित्य संयमी आचरणी. इतरावर विजय मिळवण्यापेक्षा स्वतःवर विजय मिळवणे हे अधिक श्रेयस्कर आहे. त्यासाठी स्वदमन आणि नित्य संयम आवश्यक आहे. नेव देवो न गंधर्वो न मारो सह ब्रह्मणा जीतम अपजीतम कैरा तथा रूपस्य जंतुनो. देव गंधर्व माराणी ब्रह्मा करी प्रयत्न जरी, अशा नराच्या जयास कोणी अजय रूपांतर नाही करी. ज्याने स्वदमन करून नित्य नियमाने स्वतःला संयमित ठेवले, अशा व्यक्तीच्या विजयास न देव न गंधर्व न ब्रह्मासहित मारसुद्धा पराजयात रूपांतरित करू शकत नाही. मासे मासे सहस्सेन यो येजेथ सतं समं एकंच भावितत्तानं मुहूर्तमपि पूजयन्. सा एव पूजनाशेयो यंचेवस्स सतं हूतं. महिनो महिने शतवर्षे यज्ञात हजारो खर्च करी, परिशुद्ध मनाच्या एकाला मुहूर्तभर पूजिले जरी. सतवर्षे हवना होनी ती मुहूर्तभर पूजाच खरी.
जर कोणी महिनोन महिने 100 वर्षेपर्यंत हजारो रुपये खर्चून यज्ञ करेल आणि दुसरा मनुष्य कोणी परिशुद्ध मनाच्या व्यक्तीची मुहूर्तभरही पूजा करील, तर त्या 100 वर्षे केलेल्या यज्ञ हवनापेक्षा मुहूर्तभर केलेली पूजाच अधिक श्रेयस्कर होय. योच वस्स सतं जंतु अग्निं परिचरे वने एकंच भावितत्तानं मुहूर्तमपि पूजयेन् सा एव पूजनाशेयो यंचे वस्स सतं हूतं. 100 वर्षे जरी कोणी वनी जाऊनी यज्ञ करीन, परिशुद्ध मनाच्या एकाला मुहूर्तभर पूजिले जरी, शतवर्षे हवनाहुनी ती मुहूर्तभर पूजाच खरी. एक मनुष्य 100 वर्षापर्यंत वनात जाऊन अग्नियज्ञ करीत असेल आणि दुसरा मनुष्य एखाद्या परिशुद्ध मनाच्या व्यक्तीची फक्त मुहूर्तभरच पूजा करीत असेल, अर्थात मुहूर्तभरच अर्हताचा सत्कार करीत असेल, तर ती मुहूर्तभर केलेली पूजा ही 100 वर्षापर्यंत यज्ञात केलेल्या हवनापेक्षा श्रेष्ठ होय. यं किंची इट्ठंच हूतंच लोके संवत्सरं ये जेत पुय्यपेक्षो सब्बं पितन्नं च तुभागमेति अभिवादना उज्जुगते सुसेयं. 12 महिने जरी कोणी हवने आकांक्षा ठेवून पुण्य फलाची, चौथांश इतकेही सर नाही त्याला अर्हतास अर्पित अभिवादनाची. पुण्याच्या अपेक्षेने या लोकात वर्षभरही जो यज्ञ आणि हवन करतो ते कार्य एखाद्या सरळचित्त व्यक्तीला केलेल्या अभिवादनाच्या चौथ्या भागा इतकेही महत्वाचे नाही. म्हणून त्या यज्ञ हवनापेक्षा सरळचित्त व्यक्तीला केलेले अभिवादनच श्रेष्ठ होय. अभिवादनशीलस्य नित्यं वद्धापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयु वन्नो सुखं बलम. जो अभिवादनशील असोनी नित्य सेवा श्रेष्ठांची करेन, आयु वर्ण सुख बल त्याचे हे चारी धम्म वाढती खरे. जो अभिवादनशील आहे, जो नित्य आदर्शांची सेवा करतो, त्यांचे आयु, वर्ण, सुख तथा बल ह्या चारही धम्मात वृद्धी होत असते. योच वस्स सतं जीवे दुस्सीलो असमाहितो एकाहं जीवितं सेयो शीलवंत सझायिनो. प्रमादियन दुराचारी 100 वर्षे जगी जरी श्रेष्ठ जीवन शीलवंताचे एक दिन लाभला तरी. दुराचारी आणि चित्ताची एकाग्रता नसलेल्या व्यक्तीच्या 100 वर्षाच्या जीवनापेक्षा सदाचारी आणि ध्यानी व्यक्तीचे एकाच दिवसाचे जीवन श्रेष्ठ होय. योच वस्स सतं जीवे दुप्पयो असमाहितो एकाहं जीवितं सेयो पय्यावंत सझायिनो. प्रमादी आणि दुष्प्रज्ञ 100 वर्षे जगी जरी जीवन प्रज्ञावंताचे एक दिनाचे श्रेष्ठ ठरी. दुष्प्रज्ञ आणि चित्ताची एकाग्रता ढळलेल्या व्यक्तीच्या 100 वर्षाच्या जीवनापेक्षा प्रज्ञावान आणि ध्यानी व्यक्तीचे एक दिवसाचे जीवनही श्रेष्ठ होय. योच वस्स सतं जीवे कुसितो हीन वीर्यो एकाहं जीवितं सेयो वीर्यमारभतो दडम. आळसी अन्न उदोगवीहि 100 वर्षे जगी जरी दृढ उद्योगी श्रेष्ठ जीवन एक दिन लाभले तरी. आळशी आणि अनुद्योगी व्यक्तीच्या 100 वर्षाच्या जगण्याहून दृढतापूर्वक उद्योगी राहून एक दिवसाचेही जगणे श्रेष्ठ होय. योच वस्स सतं जीवे अप्पसं उदयवेयं एकाहं जीवितं सेयो पस्सतो उदयवेयं. उदयवेय ना विचार करता 100 वर्षे जगी जरी श्रेष्ठ जीवन एक दिवसाचे उदयवेय जाणता परी.
जो उत्पत्ती आणि विनाशाचे विचार करताना एक दिवसाचे जीवन जगतो, परंतु उत्पत्ती आणि विनाश यावर विचार न करता 100 वर्षे एखादा जगला तरी ते एक दिवसाचे जीवनही श्रेष्ठ आहे. योच वस्स सतं जीवे अप्पसं अंतं पदं एकाहं जीवितं सेयो पस्सतो अंतं पदं. न पाहता निर्वाण पदाशी 100 वर्षे जगू जरी साक्षात्कार निर्वाणाचा एक दिसाचा श्रेष्ठ ठरीन. अमृत पदाचा म्हणजे निर्वाणाचा साक्षात्कार न करता 100 वर्षे जरी आपण जगलो तरी त्यापेक्षा एक दिवसाचे निर्वाणपद अनुभवित असतानाचे जगणे श्रेष्ठ होय. योच वस्स सतं जीवे अप्पसं धम्ममुत्तमं एकाहं जीवितं सेयो पस्सतो धम्ममुत्तमं. उत्तम धम्म न जानिता 100 वर्षे जगी जरी श्रेष्ठ जीवन एक दिवसाचे उत्तम धम्म जो आचरी. उत्तम धम्माकडे ध्यान न देता 100 वर्षे जगण्यापेक्षाही उत्तम धम्माकडे ध्यान देऊन एक दिवसाचे जगणेही श्रेष्ठ होय. अशा तऱ्हेने आपण सहस्स वग्गो येथील गाथांचे पठण केलेले आहे की जे उत्तम जीवन असतं ते एक दिवसाचे जरी असले तरी 100 दिवसाच्या जगण्यापेक्षा श्रेष्ठ असते. एक दिवसाचे धम्मजीवन हजारो वर्षे जगण्यापेक्षाही, शेकडो वर्षे जगण्यापेक्षाही धम्मात राहून एक दिवसाचेही जगणे श्रेष्ठ होय, अशा तऱ्हेच्या ह्या गाथांचा अर्थ आहे. जय हिंद.